हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? दोन दिवस आपले व्हिडिओ आले नाहीत, याच्यासाठी मी कम्युनिटी टाकलेली होती ताईंनो. बऱ्याच जणींनी बरेचसे अंदाज लावले, अंदाज काही बरोबर होते, काही बरोबर नव्हते. मी कम्युनिटीमध्येच सांगू शकत होते कारण काय, पण मी जसं तुम्हाला म्हणते कायम की जर घर सोडून कुठेही आम्ही पूर्ण फॅमिली जर जाणार असेल तर ती अपडेट मी जाऊन आल्यानंतरच देत असते. त्याच्यामागची सिक्युरिटी फक्त एवढंच असतं, बाकी काही नसतं. म्हणून तुम्हाला कधीही माझे व्हिडिओ जाऊन आल्यानंतरच येतात आणि प्रॉपर कारण हे तेच कळतं असो. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं नव्हतं. आणि आजचा व्हिडिओ पण थोडासा लेट येत आहे, त्याचं पण कारण तेच होतं. बाकी तुम्ही भरभरून त्या दिवशीच्या व्हिडिओला प्रेम दिलं, भ सगळ्यांसाठी भरभरून दोन्ही हातानं आपण म्हणतो ना ओंजळ भरून प्रेम देता. माझी भरपूर साऱ्या जणांनी वाट पाहिली, खूप मिस केलं. बऱ्याच जणींनी आजी आजोबाची काळजी केली की बाबा दोन दिवस व्हिडिओ नाही आहेत, कारण कम्युनिटी कोणाला मिळते. आणि मी तुम्हाला खरं सांगू ताईंनो, कम्युनिटी जेव्हा येते तुम्हाला दिसतं ना, त्याला लाईक करत जावा. ती कम्युनिटी तुम्ही जेवढी लाईक करचाल तेवढी इतर ताईंपर्यंत जाते. असं आता मला हे माहीत आहे, ते मी शेअर करत असते. आणि आजचा पण व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा. जेवढ्या काय भाज्या मी धुवून ठेवलेल्या होत्या ना, मी जसं तुम्हाला दोन दिवसाच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, सकाळी पूर्ण पाण्याचा निचरा झाल्यानंतर जे बॉक्स आहेत त्याच्यामध्ये मी भरून ठेवले. कोणीही सांगते जर घेणार असाल तर मी जे शेअर केलेले आहेत आता तुम्हाला जे दिसले ना, हे खूप छान फ्रीजचे कंटेनर आहेत. अगदी डोळे झाकून तुम्ही घ्या. प्लास्टिक वगैरे सगळ्या गोष्टी ए वन क्वालिटीतल्या आहेत. प्राईज पण बरीच आहे, माझ्या मते अडीचशे तीनशेच्या आसपास तीन तीन सहा सहाचा सेट आहे. तुम्हाला मिशोवरती अमेझॉनवरती आरामात मिळून जाईल. फक्त फ्रीज कंटेनर म्हणा, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्लासचे म्हणजे काचेचे पण मिळतील आणि प्लास्टिकचे पण मिळतील. असं सगळं भरून ठेवलं. ही पालेभाज्या वगैरे सगळं जेवढं काय म्हणजे भाजीपाला आहे ना, हे भरून ठेवण्याचं कारण तेच होतं की मी जर दोन तीन दिवस जाणार आहे तर पाठीमागे जे कोणी घरात आहे त्यांची आपदा होणे. आणि ह्या शेंगा बघा, मुळ्याच्या शेंगांचं मला रात्रीच आणल्या आणल्या मी तुमच्या दादाला म्हटले ही शेंग बरोबर नाही. दादा म्हणले होईल, फूड प्रोसेसरमध्ये फिरवून बघ. मी त्याच्यामध्ये फिरवलं तर ते सगळं गोल गोलच फिरत होतं.
शेंगा एवढ्या निबार आहे की यामध्ये सुद्धा बारीक होईनात, एकदम अशा चेंबट झालेल्या आहेत.
उसे स्वीकार करने से इनकार कर दिया, तो क्या खाली हाथ लौट आया उसे? नहीं। तब भगवान ने केवट को विमल भक्ति का वरदान देकर अनुग्रहित किया।
हे बघा, ह्या खाण्यायोग्यच नाहीयेत, कारण तुटतच नाहीये.
भक्ति एक ऐसी चीज है जो पुरुषार्थ से प्राप्त नहीं होती, जिस पर ईश्वर कृपा करते हैं।
ह्याचं शिजणार कसं आणि खाणार कसं.
झालं, पंधरा रुपयाची होती तेवढी शेंग फेकून दिली. आणि कवळी कवळी जी शेंग होती ना ती दादाने काढून घेतलेली होती ना, ती शेंग थोडीशी मी फिरवून घेतली व्यवस्थित आणि ती चांगली लागली. ज्या ताईने हे आपल्या पिलांसाठी पाठवलेलं होतं ना डॉगींच्या, ते पूर्ण पॅकेज जे आहे ते संपत आले. खूप चांगलं आहे, खातात पण आवडीनं. हां, पण पहिल्या दोन वेळा ना मी घातल्यानंतर ना ह्यातलं भांडं सोडायची, दुसऱ्या भांड्यात तोंड घालायची, दुसऱ्यातलं तिसऱ्यात घालायची, कारण का त्यांना असं ते बेचव लागत होतं. एक दिवशी मी शेरूला पण घालून बघितले की बाबा तो खातोय का, त्याला कशी टेस्ट वाटते, तर त्यानं तर ठेवलं नाही, लगेच संपवून टाकलं. थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं आहे आणि मग थोडंसं थंड होत आलं की त्याच्यामध्ये मी आता आपली बघा सात पिल्ली आहेत तर सात चमचे घातलेलं आहे त्यामध्ये. म्हणलं एखाद्या दिवशी पोहे झालं, एका दिवशी आंबील झालं, ह्या दिवशी म्हणलं आज उपीट करूया. बाकी रवा जो आहे तो माझा जुना रवा जो आहे तो पूर्ण संपलेला होता. बाकीचा आता नवीन रवा जो आहे तो स्वच्छ नीट करायचा, भाजायचा आणि फ्रीजला ठेवून द्यायचं. मी दरवेळेला आता फ्रीजला ठेवते, त्यामुळे मी न भाजता ठेवून देते, पण ज्यावेळेला आपलं गडबडीचं टायमिंग वगैरे असतं त्यावेळेला बरं होऊन जातं. तिकडे रवा भाजत आहे, इकडे मी जिरं आणि मोहरीची फोडणी देऊन थोडंसं मी घातलेलं आहे हिरवी मिरची, कांदा मोठा घातलेला आहे, कारण उपीट असो पोहे असो याच्यामध्ये मोठा कांदा चांगला वाटतो. दोन्हीकडे दोन कडे ठेवलेले आहेत आज, कारण मला इथं आज दिवसभरात भरपूर कामं होती. गुरुवारचा दिवस होता, माझा उपवास वगैरे होता, पूजापाठ होतं, त्यात मला दुसऱ्या दिवशी जाण्याची तयारी होती, त्यामुळे आज खूप फास्ट माझा स्वयंपाक असू दे सगळं असू दे मी केलं. आणि सगळं भाजल्यानंतर भाजलेल्या रव्यामध्ये ना मी ओतलेला आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा रवा भाजून घेतला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली. गरम पाणी जे आहे ते अंदाजे, रव्याला कधी पण दीडपटच पाणी असतं, दीड कोण कोण डबलला डबल ओततं रव्याला, जसं आपण तांदळाला ओततो ना भाताला दुपटीनं पाणी, तशाच पद्धतीने रवासुद्धा आता तो बारीक आणि मोठा ह्या रव्यावरती आपलं ठरतं की बाबा पाणी आपल्याला किती घालायला पाहिजे, काय घालायला पाहिजे. मी अंदाजे घेतलेलं होतं, ओके झालेलं होतं. आता हे झाकून ठेवणार आहे. कोण कोण उपीट असो पोहे असू दे याच्यामध्ये वरूनच लिंबू पिळतं, पण ते आवडीचा प्रश्न, आजी आजोबांना जास्त आंबट आवडत नाही. एखादा जर तुम्ही टोमॅटो जास्त घालून ती ग्रेव्ही वगैरे आपण बनवतो ना, ते जर दिलं ना तर त्याला आंबट चिंबट म्हणून थोडंसं नागडोळे मुरगळतात. त्यामुळे ते जेवढे असतात ना त्यांच्या जेवणामध्ये मी कमीत कमी टोमॅटो वापरायचा प्रयत्न करते. गावाकडे कुणीही टोमॅटो वापरत नाही. सोलापूर भागात आमच्या जास्तीत जास्त जर बघायला गेलं तर शेंगदाणे महिन्याला दोन दोन तीन तीन किलो शेंगदाणे लागतात डेलीच्या जेवणामध्ये त्यांच्या. बाकी काय असो नाही तर नसो, शेंगदाणा हा ठरलेलाच आहे. आणि आईकडे ना शेंगदाणा प्लस खोबरं, खोबऱ्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं. आईला तर आपल्या रेग्युलर जर बघायला गेलं ना तर एक किलोच्या आसपास महिन्याला खोबरं लागतं. माईनमुळ्याची जी शेंग आहे ना ही शेंग कधीच आणू नका, मिळाली तर देशी असते, भलेही चार पैसे जास्त जाऊ द्या, पण त्या शेंगेची चव जी आहे ती खूप छान आहे. आता मी आणलेलं होतं जेवढं काय त्यातलं कोवळं काढलेलं होतं, साधी सिंपल शेंगदाण्याचं कूट टाकून जी माईनमुळ्याची शेंग असते ना ती बनवलेली आहे. आता माईनमुळ्याच्या शेंगाला तुमच्याकडे काय म्हणतात, कारण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं आहे. माईनमुळ्याच्या शेंगामध्ये ना मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि लसूण हे वाटून घातलेलं आहे. ह्या शेंगामध्ये आम्ही बाकीचा कुठलाही मसाला नाही, ग्रेव्ही नाही, काही नाही आहे. दाण्याचं कूट आणि थोडंसं लसूण टाकला तर शेंग चवीला लागते. पण देशी आणि हायब्रिडमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. असं झाकून ठेवून थोडंसं मी पाणी टाकून वापलवून घेतलेलं आहे. दुधी भोपळा जो होता ना त्याची भाजी अशी बनवणार आहे जी ग्रेव्ही टाईप भाजी असते माहिती का, ही भाजी खूप झटपट होते.
काही नाही, वरचं सालटं काढायचं आहे, चिरून घ्यायचं आहे. यावेळेला गडबड असल्यामुळे मी अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही कुकरला शिजवताना तर ते सगळं एकजीव होऊन जातं, कच्चट वगैरेपणा काहीही राहत नाहीये. उपीट जे केलं होतं त्याच्यावरून कोथिंबीर आणि थोडेसे तळलेले शेंगदाणे टाकले. आणि जी मी आता दुधी भोपळ्याची भाजी बनवत आहे त्याच्यासाठी थोडंसं मी जिरं टाकलेलं होतं, पुन्हा शेंगदाणे टाकलं, एक टोमॅटो टाकलेला आहे, एक कांदा टाकलेला आहे, व्यवस्थित भाजून घेतलं. आणि जो भोपळा होता ना दुधी भोपळा, तो मी ॲड केलेला आहे. दुधी भोपळा मात्र कधीही तुम्ही जर करणार असाल तर पहिल्यांदा थोडंसं चाकून बघा, कडवट असेल तर दुधी भोपळा खाऊ नका. आपल्या यूट्यूबमधल्याच ताईने मला हा सल्ला दिलेला होता की दुधी भोपळा तसाच डायरेक्टली चिरून बनवायचा नाही आणि कडवट असेल तर अजिबात खायचा नाही. मला आधी माहीत नव्हतं. भोपळा सगळं मी व्यवस्थित परतल्यानंतर मुगाची डाळ, डाळी कुठल्या कुठल्या चालतात तर हरभरा डाळ तर एक नंबरच, नसेल तर मसूर असू दे, मटकीची डाळ असू दे, मुगाची डाळ असू दे, आपल्या ज्या डाळी आपण खातो ना त्या डाळी ॲड करायच्या आहेत. थोडंसं पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि चार ते पाच शिट्ट्या द्यायच्या आहेत आपल्याला व्यवस्थित. आता मी बाकी सगळ्यांना नाश्ता देत आहे.
पॅन्थर ऐ इथं चालण्याचं मला लय हसू येते. लय भारी चालते बरं काही रॉक्सी. टुनू टुनू उड्या उड्या मारते.
मी माझं वरती काम जे आहे ते करून येईपर्यंत कुकर थंड झालेला होता. मॅशरनं आता हे मॅश करून घ्यायचे आहे आणि आपल्याला जिरं, मोहरी असेल तर कढीपत्ता आणि भरपूर सारा लसूण, आलं खिसून टाकून आहे ना याची पूर्णपणे पेस्ट बनवून आपल्याला तडका द्यायचा आहे. आपलं घरचं म्हणजे काळं तिखट, लाल तिखट, जे काही आपल्या चटण्या आहेत ते सगळं टाकून एक तडका द्या, खूप छान लागतं. असं हा आजचा डबा आहे.
पावणे नऊ वाजलेत. मी आता घेते चहा आणि नंतर मग मला भगर बनवेन. आईला दिलेत पोहे. आज काय माडगं करत नाही, माडगं बनव हे हा
काय नको आता. अगं हे सरत नाही आज.
हा, कारण पुन्हा टाकूनच द्यायची बारी होणार आहे.
पोट भरत.
आता पिते आणि त्याच्यानंतर मग देवपूजा आहे, मला देवपूजा करूया. बाकी मुलांचा नाश्ता वगैरे झाले, फक्त तुमचे दादा. दादा एक अशी चीज आहे, कुणी कितीही वरडा, खायचं स्वतःला तेव्हाच खाणार, नाश्ता करायचा त्यांच्या मनाला येईल तेव्हाच करणार. आता सगळ्यांबरोबर आहे तर येणार नाही, करणार नाही, निवांत आपलं काम करत बसणार. त्यामुळे मी हे करत नाही.
आपल्या जास्वंदीला आजही फुलं भरपूर आलेत, कमीत कमी पंधराच्या हिशोबानं फुलं निघतात.
तर सगळी देवपूजा जी आहे ती करून घेतली आज. आणि इकडं वरती पण वरची पण सगळी टोटली सगळं काढलं, सगळं शेअर ही म्हणजे सगळं करून घेतलं. तुम्हाला शेअर केलं नाही कारण का मी रेग्युलर करतच असते. आता आवरायचं आहे सगळं किचन, भांडी, इथून पुढचं सगळं काम आहे. असं मी आता हे सगळं घेते आवरून आणि मग नंतर भेटते.
तर काळ्या मुंग्या तोंडामध्ये अंडी घेऊन एवढ्या प्रचंड निघाल्या, सकाळपासूनच निघत होत्या. काय कोणास ठाऊक, सकाळी मी किचनमध्ये आले ना तर मला हळूच यायला लागलेल्या दिसत होत्या. मी म्हटलं जाऊ दे, येतील आणि जातील. पण माझा पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत ना थोड्या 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 निघत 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 ना एवढ्या मुंग्या निघालेल्या होत्या. जेव्हा आपण जास्त पण मुंग्या बघतो ना तेव्हा आपल्याला कसं तरी होतं बाबा, मला पण होतं कसं तरी, ते खूप असं भीतीदायक वाटतं. तर भयंकर मुंग्या होत्या. आता यांना घालवायचं कसं, म्हणून मग तुमच्या दादा काय म्हटले, हळद जर असेल ना थोडीशी हळद टाक. तर मी हळद टाकल्यानंतर बघू शकता सगळ्या किचनला पूर्ण असं म्हणजे लेपाटा म्हणतात ना आपण म्हणतो एक बघा पद्धतीमध्ये बोलण्याची, एक लेपाटा एक सलग असं थर दिसत होते. ते निघतात पण कशा एकदम झट करून आणि जातात पण एकदम झट करून. ज्यावेळेला मी टाकलं ना तर एका तासानंतर एक ना एक मुंगी गायब होती. पण त्या सगळ्या मुंग्यांना खालचं जे पूर्ण आपले कॅबिनेट आहेत ना त्या कॅबिनेटवरून सगळ्या मागं, सगळ्या ट्रॉल्यांच्या खाली सगळीकडे टोटली होत्या. मी कुठले औषध स्प्रे वगैरे काहीही मारलं नाही. कोण म्हणतं साखर टाकल्यानंतर सुद्धा जातात. साखर सुद्धा मी सकाळी ज्यावेळेला निघत होते ना तेव्हाच टाकलेल्या होत्या, पण ती उलट जास्त निघाल्या. ही आहे माझी आजची देवपूजा. जे स्वामींचे गुरुवार आहेत त्यातला माझा जो आजचा गुरुवार आहे ना तो तिसरा गुरुवार आहे. कमेंट भरपूर आहेत की ताई आता आम्हाला कधी गुरुवार शुक्रवार कधी पकडू कधी पकडू. तर मी आता कायम एक सांगत आलेले तेच सांगेन की जेव्हा कधी अमावस्या होते तर अमावस्या समजा गुरुवारी झाली तर लगेच शुक्रवारचा दिवस येतो ज्या दिवशी तुम्ही पकडू शकता. समजा रविवारी झाली तर लगेच येणारा जो शुक्रवार आहे त्या दिवशी पकडा, गुरुवार आहे त्या दिवशी तुमचा व्रतवैकल्याला सुरुवात करा. अमावस्या झाल्यानंतर जो काही येईल पहिला वार त्या दिवसापासून तुम्ही तुमच्या पूजेला म्हणजे व्रताला सुरुवात करू शकता.
काय करते का माझं पिल्लू? चला चला चला. I I I पिल्लू माझी काय करते का?
तेव्हा समजते काय केलं की असं करून.
नाही.
आई बरोबर यायचं टायमिंग आणि माझं पूजेचं टायमिंग होतं, त्यामुळे मी बोलू पण शकत नव्हते, कारण वाचायला बसल्यानंतर आपण होईपर्यंत कुणाशी बोलायचं नाही, उठायचं नाही.
तुला तर का फोन केलतास काय?
हा, पोचला कधी?
आता जस्ट दारात यायला तुझा फोन आलता रे बिरो.
हा, ते उशीर ना गेला म्हणजे पोचला नाही विचारा म्हणून फोन लावलो.
हा, कट्टा चढायला लागली ती तवर फोन आला.
बर बर, चालतंय. व्यवस्थित गेला ना?
होय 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 होय.
बर.
हां हां. पिन घालायला लई गडबड काय.
असं ते
काय गडबड झाली?
फोन आहे का?
कशाची गडबड झाली म्हणते.
फोन उचल, येत उचलला येणार होय.
घरात ना हालस तर हायच के ग.
माझी काठोड कुठे आहे?
ती जरा
काय सगळा पगडा मांडून बसली.
बाई ठेवती. ए आईच आहे
वाटण्या करा,
एक राहू दे की मला.
की तुला दिली नाही का? दिली नाही.
हे बघ
वाटण्या करायला लागली बघा इथं लगेचच.
वाट्या करायला लागलाय ग.
वाटायला लागते की दोघांस मग बाई.
हे कसं भरून घ्यायला लागले बघ की आपलं आपलं, ते सुट्टी देत नाहीये.
आता त्याची आजी आहे म्हणल्यावर ना तो
इकडे इकडे
गवसतोय.
हा भर भर पटकन भर, पटापटा भर.
हम थोडे
इधर चावते का पण चावते
ते
केक कुठला केक
घेतला. ने जा ने जा आयसू, पळ पटकन.
बघ की कसा कर.
थांब थांब.
आणि आता काय घ्यायचं आहे?
सफरचंद घेतलाच ना? घेतलं का? मग तेवढं दळून नाही वाजरी. सकाळ आपल्याला देवाला जायचं आहे.
हे काय आहे?
असं देऊ का डब्यात देऊ?
दे दे की मम्मीला, मम्मीला पाठी दे.
पाट
हे काय?
दळायची का बाजरी?
अरे काय एक एक ने की बाबा.
अगं ते बारक पुन्हा मगाशी आलं होतं.
आणि भाकरी भाकरी कधी घेतो?
आयच्या दळप नाही जाते खायला ठेव.
झाकून तसंच आहे. दुसरी पिशवी दे.
दळीतलं कागद दे तुला.
ए ही पिशवी घे चांगली.
यात घाल. ए दुसरी पिशवी थांब, पाठी दळण काढूया तिकडे. आणि याच्यात घाल पिशवीत कागद ये का दुसरी नाही.
काय करा पोराला, हे लागले टिऱ्यात बडवायला.
तू तू आलं नाही मला पप्पी द्यायला. ए तसं करू नये. पप्पी द्यायला आलं नाही, पप्पी दे मला. चिंगळे आली नाही, बसले घरात.
मम्मीनं मला सोडलं नाही.
काय म्हणले?
मला द्या.
काय दिली आता ठीक आहे.
त्यात हाय की.
काय शिली होती?
चॉकलेट.
हा घे, त्यात खायचे खायच्या चॉकलेट ने जा. बिर्याणी जा नाही तर परत ये आणि बाय भाकरी न्यायला ठेवून ये जा.
कधी केली ग तू भाकरीन बिकरीन? तुला सांगितलेलं मी उगाच लई करत बसू नको. आणि दादाच किती दिवसाचं बनवून ठेवली?
दादाला काय दादाला ठेवले बाई, सांगितलं ते जणीला.
हा
नाही थोड्या बनले ते बाई, लई नाही ते बनवलं ग. त्यांना एक पाच
शेंगदाण्याच्या पोळ्या, चपात्या.
त्यांना एक चार ती.
अगं चल की पूजा करायची आहे.
हा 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 चला चला बसली तुझ्या.
ए अलीकडे इकडे जा, फोन घेऊन जा.
ए बाबा नेलंय तसं आणलंय तसं न्यायचा जाम नाही बाबा.
अरे काय आहे
आ डोक्यात घालायचं का काय? हे बघ आमचा वाघ आला मागं लगेच.
परडी
ए मोबाईल ठेवा रे.
तू देव कुठे आहे मग?
ते तिथे पोचले तिकडं ते जाऊ हा
कुठे ते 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 दोन वय. हा हा हा
सौंदतीची हे याला म्हण परशुराम सौंदतीची
यल्लम्मा. हा हा हा. आणि ही प परडी पण आणली काय?
ती त्यांचीच आहे, त्या सौंदतीचीच परडी आहे. मग हे
आता ही सोडायची
काय व्हायला लागले रे? ही पर ही परडी सोडायची आणि
हा दुसरी नवीन आणायची, नवीन नवीन घ्यायला लागते.
दुसरी नवीन आणायची.
बस का सामान काय काय जरा सांग ना दाजीला.
त्याला ते ते माळाचं काय करायचं? माळ घरात ठेवायची घे का न्यायची?
माळ पुन्हा आपल्या आपल्या जवळ राहणार.
हा माघारी आणायची.
हा माळ टाकत नसते त्या. हा माळ असतं एकवीस महिन्याचे ते.
बस चल आरतीला.
चल ते हे मिळत असेल डबल तेवढं ती परडी ती आता परत
हा ए चला ये बाहेर.
हे बघ हे बघ.
कुठं न्यायचं आहे? उठ उतर.
अरे किती जरी लाईट लावली तर तू काळा दिसतो की रे.
दुसरी काळा म्हणजे काळा दिसणार.
क्या घरा
तुझी लेक आहे ना कधी पण मला कुचकं बोलते तुला सांग.
आ तू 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 थांब थांब. तू तुझी बायको आहे पुराव्याला. ए तुझा नवरा किती कुचक बोलतोय.
ए असं चला चला.
बघ की एवढं लाईट लावलं काळा दिसतो.
बोलत नाही काय? आ
काय काय तुम्ही जाऊन आले दादा? काय काय कपडे
कपडेच की कपडे अंथरूण.
हम्म.
आपापलंच बघायचं. त्याला मग ती पिशवीत घाल.
चल
गुच्ची घाली नाही शिवा नाही.
बघ ग तुझा लोक कसा बोलतोय मला.
हा
हा आता दिसत नाही का तुला तुझा लोक कसा बोलतोय मला?
नवा अरे आता तुम्ही संसार करायला मोठं झालाय, वाढताय कशाला एका एकाला प्रेमान बोलत जावा की ग.
बघ की प्रेमान मला कधीच बोलले नाही तिथं.
बर
जायचं
अगं बाजार आणायला जायचं बाजार.
दर
जायचं.
मी तर विकत तयार आणलं बाबा.
हो
ए मला तू जरा खाऊन
कपडे सगळे पांढरा आणि पिवळे होत्यात.
साधी कपडे घ्यायची आपली नॉर्मली, म्हणजे व्हाईट कलरची घ्यायची नाहीत.
साधेच कपडे घे. अजिबात नाही. मला कपडे पिवळ्या कलरची घे.
बरं आणि नारळ नारळ आणलेले आहेत
कमीत कमी पंधरा नारळ आणा.
पंधरा,
कमी जाऊन नुसतं
मी दहा आणल्यात.
मी पाच हजार आणा जाणार आता चाललोय.
बरं पंधरा नारळ झाले. पुढं
आणि काय एवढंच की शिदा बिदा काय घ्यायचं नाही.
हां ते त्यातच आहे सगळं.
सगळं ते आठशे रुपये मध्ये
बरं मला सांग मग देवीची व साडी वटी बिटी काय तिथं का घ्यायची?
तिथं
मग तर तुम्ही ते देवा.
जेवायला अर्ध.